नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नांदेडच्या राजकारणामध्ये अशोक चव्हाण टॉप गिअर टाकणार. अमित शहांचा नांदेड दौऱ्यात काँग्रेसला मोठा धक्का देण्याची तयारी त्यांनी केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर एकीकडं प्रताप चिखलीकरांच्या मटका किंगला प्रवेश देण्याच्या प्रतापामुळं त्यांना त्यांनी खिंडीत गाठलं आणि आता अलीकडं मराठवाड्यातील आपल्या काँग्रेसमधील जुन्या सहकाऱ्यांचा व इतर पक्षातील माजी आमदारांचा एक मोठा गट अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. कारण मग प्रताप पाटलांनी त्यांच्या मेहुण्यांना फोडलं, पुतण्याला फोडलं आणि मोठा प्रवेश करून दाखवला आणि मग आता अशोक चव्हाणांनी ही प्रक्रिया सुरू केली. राज्याचे माजी मुख्यमंत्री ते राहिलेले आहेत, भाजपचे राज्यसभेतील विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा फारसा प्रभाव लोकसभा निवडणुकीमध्ये दिसला नाही. पण उलट त्यांचा भाजप प्रवेशानंतर नांदेड लोकसभेची जागा भाजपच्या हातातून निसटली. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र महाविकास आघाडीचे नांदेडसह राज्यात पानिपत झालं. मात्र यात अशोक चव्हाण यांचा किंवा त्यांच्या नेतृत्वाचा फारसा रोल नव्हता असं किमान आपल्याला वाटायला लागलं होतं. पण भोकर मतदारसंघातून मुलीला आमदार करण्यातच त्यांची शक्ती खर्च पडली. त्यामुळं अशोक चव्हाण यांना तसा भाजपच्या संघटनात्मक बांधणीत फारसा उपयोग झाला नाही. परंतु आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता अशोक चव्हाण यांनी टॉप गिअर टाकल्याचं चित्र दिसायला लागलेलं आहे. भाजपच्या संघटनात्मक निवडीमध्ये आपल्या समर्थकांची वर्णी लावत आधी स्वतःचा नांदेड जिल्हा बळकट करण्याच्या दृष्टीने अशोक चव्हाण यांनी तयारी सुरू केलेली आहे. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्याआधी मराठवाड्यातील आपल्या काँग्रेसमधील जुन्या सहकाऱ्यांचा व इतर पक्षातील माजी आमदारांचा एक मोठा गट अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा येत्या 26 तारखेला नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्याआधीच अशोक चव्हाण यांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना भाजपचे कमळ हाती घेण्याची गळ घातलेली आहे. आणि अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री, विविध खात्याचे मंत्री, खासदार, प्रदेशाध्यक्ष व पक्षाच्या केंद्रातील समितीवरही होते. त्यामुळे त्यांचा मराठवाड्यासह महाराष्ट्रातील काँग्रेसच्या आमदार, खासदार व इतर पदाधिकाऱ्यांशी कायम संपर्क होता. लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला याचा अनेकांना धक्काच बसला.
असला तरी त्यांच्या या प्रवेशाची कुणकुण त्यांच्या जवळच्या समर्थकांना होती. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर मराठवाडा आणि महाराष्ट्रातील काँग्रेस खिळखिळी होईल असं चित्र निर्माण झालेलं होतं. पण अशोक चव्हाणांनी आपली ताकद दाखवायला पाहिजे आता. मात्र कुठल्याही प्रकारची घाई न करता अशोक चव्हाण यांनी अत्यंत शांतपणे वाटचाल करत टप्प्याटप्प्याने काँग्रेसमधील आपल्या समर्थकांना भाजपमध्ये आणून आपले राजकीय वजन वाढवण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीत देगलूर बिलोली मतदारसंघातून जितेश अंतापूरकर आणि भोकर या आपल्या हक्काच्या मतदारसंघातून कन्या श्रीजया चव्हाण यांना आमदार केल्यानंतर खऱ्या अर्थाने आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधील आपल्या समर्थकांना भाजपमध्ये आणण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली अशा सगळ्याच जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण यांना मानणारा एक वर्ग आजही काँग्रेसमध्ये आहे. त्यामुळे अमित शहा यांचा नांदेड दौऱ्यात या आपल्या जुन्या समर्थकांना भाजपमध्ये आणून अशोक चव्हाण हे काँग्रेसला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. जालन्याचे माजी आमदार कैलास गोरट्याल, पाथरीचे सुरेश वडपूरकर, गेवराईचे माजी आमदार बदामराव पाटील यांच्यासह 7 ते 8 माजी आमदारांचा अमित शहा यांच्या नांदेड दौऱ्यात भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्या दृष्टीने अशोक चव्हाण यांनी भेटीगाठीचा सिलसिला सुरू केल्याची चर्चा आहे. 2 दिवसापूर्वी नांदेडमध्ये काही माजी आमदारांच्या भेटी झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. याशिवाय नांदेडचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष BR Kadam यांची अशोक चव्हाण यांनी स्वतः त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांना भाजप प्रवेशाची निमंत्रण दिल्याची चर्चा आहे. जालन्याचे माजी आमदार कैलास गोरट्याल हे विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर नव्या पर्यायाच्या शोधात आहेत. भाजपचे जिल्ह्यातील नेते माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी सुरुवातीला त्यांनी पक्षप्रवेशाबद्दल चर्चा केल्याचे बोलले जाते. परंतु दानवे यांनी त्यांना त्यांचा चुलत भाऊ भास्कर दानवे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात काम करावे लागेल, शिवाय कुठलाही शब्द दिला जाणार नाही असं स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळं गोरट्याल यांनी आता रावसाहेब दानवे यांना बायपास करत थेट अशोक चव्हाण यांच्या मार्फत प्रयत्न सुरू केल्याचे समजते. 2 दिवसापूर्वी नांदेडमध्ये अशोक चव्हाण आणि त्यांची भेट झाल्याची देखील चर्चा आहे.
जालना नगर परिषदेचे रूपांतर महानगरपालिकेत करण्यास गोरट्याल यांना कडाडून विरोध होता. मात्र रावसाहेब दानवे यांच्यासोबत असलेली त्यांची मैत्री देखील या कामाला आली नाही. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील युती सरकारने जालना नगर परिषदेला महानगरपालिका करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जालन्यात सध्या कैलास गोरट्याल यांची कोंडी झाल्याचं चित्र आहे. अर्जुन खोतकर हे पुन्हा आमदार झाल्यामुळे त्यांना जिल्ह्यात मोठा विरोधक निर्माण झाला आहे. अशा वेळी महापालिकेतील आपले अस्तित्व टिकविण्यासाठी सत्ताधारी पक्षाचा आधार गोरट्याल यांना आवश्यक वाटतो आहे. अशीच परिस्थिती मराठवाड्यातील काँग्रेसच्या अनेक आमदारांची आपल्याला आपापल्या मतदारसंघात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यासह महाराष्ट्र विकास आघाडीने जोरदार मुसंडी मारली तेव्हा काँग्रेसमधील या आमदारांनी पक्ष सोडण्याचा निर्णय बाजूला ठेवला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची झालेली दयनीय अवस्था पाहता या आमदारांची घालमेल कमालीची वाढली आहे. विरोधी पक्षात राहून काही हाती लागणार नाही याचा अंदाज आल्यामुळे किमान सत्ताधारी पक्षात जाऊन आपापल्या मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ताकद दाखवून वर्चस्व कायम राखण्याचा त्यांचा हा प्रयत्न असल्याचं दिसते आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नांदेड दौऱ्यात काँग्रेसमधील या अस्वस्थ असलेल्या माजी आमदारांचा एक गट भाजपमध्ये दाखल होण्याची दाट शक्यता असून त्याचे श्रेय अर्थातच अशोक चव्हाण यांना जाईल. चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे प्रवेश यशस्वी झाले तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्तारात त्यांनाही स्थान दिले जाऊ शकते अशीही चर्चा आहे. एकूणच गेल्या 1.5 वर्षापासून फारसे सक्रिय नसलेल्या अशोक चव्हाण यांनी आता मात्र टॉप गिअर टाकत 40 वर्षाचा राजकीय अनुभव पणाला लावलेला आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलला आपण नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.